Geo Marathi, ते धडक ते धडक.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला.
विटा शहरातील धडाकेबाज युवा नेते आणि सुप्रसिद्ध युवा उद्योजक तसेच दिलखुलास आणि दिलदार व्यक्तिमत्व माननीय सचिन भैया मेटकरी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक सात्विक डेकॉर आणि अधिराज उद्योग समूह तसेच समस्त मेटकरी परिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी. मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.
विटा शहरातील प्रामाणिक आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व तसेच शरद पवार गटाचे युवक राष्ट्रवादी विटा शहर उपाध्यक्ष माननीय सचिन भैया मेटकरी यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा शरद पवार गट. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ, राजेंद्र आण्णा, वैभव दादा आणि आमदार गोपीचंद पडळकरांची मी भेट घेतली आहे. खानापूर मतदारसंघातील मिंदे गटाच्या इच्छुक उमेदवाराविरोधात सर्वांचा छत्तीसचा आकडा आहे. मिंदे गटाच्या उमेदवाराला पाडण्याची सर्व नेत्यांची भूमिका आहे. त्यामुळे एकास एक लढत उभा करण्यासाठी आम्ही सर्व नेत्यांची भेट घेतली, परंतु मतदारसंघातील कोणत्याही नेत्याने याबाबत रिस्पॉन्स दिला नाही. कदाचित खानापूर आटपाडी मतदारसंघातील या बड्या नेत्यांना ईडीची भीती दाखवल्याची शक्यता आहे, असा खळबळजनक आरोप करत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. शत्रूचा पराभव करायचा असेल तर टार्गेट फिक्स केलं पाहिजे. खानापूर मतदारसंघ शिवसेनेला सुटणार आहे, त्यामुळे आता तुम्ही सर्वांनी थांबा, मीच इलेक्शन लढवणार. सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आमदार होण्यासाठी मतदारसंघातील नेत्यांनी मला पाठिंबा द्यावा, अशी मागणी करत संजय बापू विभूते यांनी मतदारसंघात मशाल ताकदीने पेटेल असा विश्वास व्यक्त केलाय.
मी या मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, सन्माननीय गोपीचंदजी पडळकर, या सर्व नेत्यांना मी भेटलो. हे मला माहिती आहे की हे सगळे नेते हे सध्या महायुतीमध्ये आहेत, परंतु ह्या सगळ्या नेत्यांचं या सध्या या ठिकाणी इच्छुक उमेदवार असलेले मिंदे गटाचे यांच्याबरोबर छत्तीसचा आकडा आहे आणि एका महायुतीत जरी असले तरी या मिंदे गटातल्या इच्छुक उमेदवाराला पाडायची भूमिका या सर्वांची आहे आणि म्हणून एकास एक लढत व्हावी या दृष्टिकोनातून या सर्व नेत्यांना मी भेटलो आणि त्यांना ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असल्यामुळं आपण शिवसेनेमध्ये प्रवेश करावा आणि आपण या मतदारसंघातून निवडणूक लढवून शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा आमदार निवडून यावा म्हणून मी किंवा आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मागच्या काट्यावर थांबलो होतो आणि मी मगाशी नावं घेतले त्या सर्व नेत्यांना आम्ही एक महिना दोन महिन्याची मुदत दिली, परंतु त्यांच्याकडून कुठलाही निर्णय त्या ठिकाणी होताना दिसत नाही. कदाचित महायुतीतल्या वरिष्ठ नेत्यांचा त्यांच्यावर दबाव असू शकतो, त्यांना कुठेतरी ईडी सीबीआयची भीती दाखवली जाण्याची शक्यता असावी कदाचित, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी विरोधात येऊन निवडणूक लढवण्याची भूमिका त्यांची नसावी आणि म्हणून माझी त्यांना विनंती आहे की आता तुम्ही थांबा. सदाशिवभाऊ दोन वेळाला आमदार झालेले आहेत, राजेंद्र आण्णा आमदार झालेले आहेत, गोपीचंद पडळकर स्वतः आमदार आहेत, तुम्ही सर्व भोगले. आता आपल्याला जर खऱ्या अर्थानं आपल्या शत्रूचा पराभव करायचा असेल, आपलं टार्गेट आपण फिक्स केलं पाहिजे. मग यासाठी मी खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता निवडणूक लढवण्याची तयारी पूर्ण केलेली आहे. मी या मतदारसंघामधून आता निवडणूक लढवणार आहे. हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आहे. आता कसल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातून आता मी माघार घेणार नाही. माझी या सर्व नेत्यांना विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य ओबीसी कार्यकर्त्याला, एका सर्वसामान्य कुटुंबातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, माननीय सदाभाऊ असतील, वैभवदादा असतील, राजेंद्र अण्णा असतील किंवा ब्रह्मानंद पडळकर या मतदारसंघातून इच्छुक असतील, आपण सर्वांनी एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आमदार करण्याच्या दृष्टिकोनातून मला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी त्यांना करतोय. मला माहित आहे की या मतदारसंघामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा उभा राहणार आहे. मला खात्री आहे की खानापूर मतदारसंघ हा वैचारिक विचारधारेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये निष्ठेला फार मोठी किंमत आहे.
आणि माझ्यासारखा कार्यकर्ता निष्ठेनं ज्यावेळेला पक्षाबरोबर उभा राहतो त्यावेळेला या मतदारसंघातला प्रत्येक व्यक्ती, तो शेतकरी असेल, व्यापारी असेल, महिला असतील, युवक असतील, सर्व कार्यकर्ते हे निष्ठेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून मला प्रचंड मताधिक्याने निवडून देतील आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाल ताकदीनं पेटेल याबद्दल मला या ठिकाणी कोणतीही शंका नाही.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.